पत्रकारिता एक वसा, चळवळ, ध्यास समजून समाजातील वंचित घटकासाठी आपल्या लेखणीच्या माध्यमातून अन्यायग्रस्त लोकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडून खरीखुरी पत्रकारिता जपत आपले सामाजिक दायित्व निभावणाऱ्या सोलापूर शहर जिल्ह्यात अनेक पत्रकारांना राहण्यासाठी स्वतःची पक्की घरे नाहीत. सोलापूर जिल्ह्यातील बहुसंख्य पत्रकार आज देखील भाड्याच्या घरात राहत असून अल्प मानधन व तुटपुंज्या मिळणाऱ्या जाहिरात जाहिरातींमुळे पत्रकारांना स्वतःच्या मालकी हक्काची घरे आर्थिक परिस्थिती नाजूक असल्याने घेता आलेली नाहीत. कोरोनासारख्या जीवघेण्या काळात पत्रकारांनी आपले कुटुंब बाजूला सारून जीव धोक्यात घालून केवळ राष्ट्रीय कर्तव्य म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या कोरोना संदर्भात असलेले आदेश निर्देश बातम्यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचून आपली सामाजिक जबाबदारी पत्रकारांनी पार पाडली आहे. स्वतःची पक्की घरे नसलेल्या पत्रकारांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा म्हणून पत्रकार सुरक्षा समितीने सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी निवेदन सादर केले असून सोलापूर शहर जिल्ह्यात स्वतःच्या मालकी हक्काची घरे नसणाऱ्या पत्रकारांसाठी घरकुल योजना राबवण्यात यावी म्हणून विनंती करण्यात आली होती. त्याचबरोबर पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने विभागीय आयुक्त पुणे येथे देखील बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे समक्ष भेट घेऊन पत्रकारांना आपली हक्काची घरे मिळवून देण्यासाठी घरकुल योजनेबाबत निवेदन सादर करण्यात आले होते. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या अनेक योजनेपासून तो दुर्लक्षित आहे. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता केवळ सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकारिता करत असून घरकुल योजनेपासून वंचित आहे. स्वतःची पक्की घरे नसलेल्या पत्रकारांना पंतप्रधान आवास योजनेमधून घरकुल योजना साकार करण्यासाठी पत्रकार सुरक्षा समिती नेहमीच आक्रमक भूमिका घेतली असून राज्य सरकारकडे सातत्याने पाठपुरावा केला आहे. पंतप्रधान आवास योजनेमधून मालकी हक्काची घरे मिळावीत म्हणून राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सव्वीस जानेवारी रोजी स्वातंत्र्य दिनी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारने दखल न घेतल्यास आझाद मैदानात आंदोलन करणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने गेल्या नऊ वर्षांपासून वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन, उपोषण, निवेदन व राज्य सरकारकडे पत्रव्यवहार करत असून सोलापूर शहर जिल्ह्यातील पत्रकारांना पंतप्रधान आवास योजनेतून घरे मिळावीत म्हणून पत्रकार सुरक्षा समितीने यापूर्वी देखील वेगवेगळ्या स्वरूपाचे निवेदन व पत्रव्यवहार केला आहे. आता सोलापूर शहर जिल्ह्यातील मालकी हक्काची घरे नसलेल्या पत्रकारांना लवकरात लवकर राज्य सरकारने पंतप्रधान आवास योजनेतून घरे मिळवून द्यावीत, अन्यथा मुंबई येथे आझाद मैदानात पत्रकारांच्या घरकुल योजनेबाबत आंदोलन करणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी सांगितले. या लक्षवेधी आंदोलनाप्रसंगी कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रामचंद्र सरवदे, प्रदेश उपाध्यक्ष मल्लीनाथ जळकोटे, मराठवाडा विभाग कार्याध्यक्ष प्रवीण राठोड, धाराशिव जिल्हा कार्याध्यक्ष जाकीर शेख, सोलापूर जिल्हा सचिव Ambadas Gajjam, सोलापूर शहराध्यक्ष अन्सार तांबोळी, कार्याध्यक्ष राजू वग्गू, सचिव रमेश दग्गारी, समन्वयक लक्ष्मण सुरवसे, प्रसिद्धी प्रमुख अमोल कुलकर्णी, सुहास कुलकर्णी, मोहम्मद तांबोळी, जमीर तांबोळी आदी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वातंत्र्याचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करताना या ठिकाणी अ, पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने या ठिकाणी एक लक्षवेधी लाक्षणिक धरणे आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात आले आहे. याची नेमकी पार्श्वभूमी काय, काय सांगाल?
नमस्कार, मी यशवंत पवार, प्रदेशाध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती, महाराष्ट्र. गेल्या नऊ वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या वेगवेगळ्या विषयावर पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून आंदोलने, उपोषणे, निवेदने करत असून पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. आज सोलापूर शहर जिल्ह्यातील ज्या पत्रकारांना स्वतःच्या मालकी हक्काची घरं नाहीत, अशा पत्रकारांना पंतप्रधान आवास योजनेतून त्यांना घरकुल योजनेतून घरे मिळावेत म्हणून यापूर्वी देखील पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांची शिष्टमंडळाने भेट घेऊन पत्रकारांना घरकुल योजना राबवण्याबाबत विनंती केली होती. त्यानंतर दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार सुरक्षा समितीचं शिष्टमंडळ पुण्याचे विभागीय आयुक्त यांची देखील पत्रकारांच्या घरकुल योजनेसंदर्भात भेट घेतली होती. परंतु राज्य सरकारनं पत्रकार सुरक्षा समितीच्या निवेदनाचा अद्याप विचार न केल्याने पत्रकार सुरक्षा समितीला सव्वीस जानेवारी रोजी रस्त्यावर उतरून लाक्षणिक आंदोलन करावं लागत आहे. खरं तर ही राज्य सरकारची शोकांतिका आहे की जे प्रामाणिक पत्रकार आहेत, ज्या पत्रकारांना स्वतःच्या मालकी हक्काचे घरं नाहीत, अशा पत्रकारांसाठी पत्रकारांनाच रस्त्यावर उतरून आज आंदोलन करावं लागत आहे.
यानंतरची नेमकी तुमची भूमिका काय असणार?
राज्य सरकारने पत्रकार सुरक्षा समितीच्या निवेदनाची जर दखल नाही घेतली तर यापुढे पत्रकार सुरक्षा समिती मुंबई या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी पत्रकारांच्या घरकुल योजने योजनेसंदर्भात आंदोलन करेल.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज. संपादक Ambadas Gajjam. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.